हॅलो, हाय, नमस्कार. आज आपण बघणार आहोत 36 साईजची कटोरी ब्लाऊज प्रॉपर कशी शिवायची आणि आपल्याला व्यवस्थित कशी जोडायची आहे, तेव्हाच आपली कटोरी खूप छान बसेल. तुम्ही बघू शकता 36 साईजची कटोरी मी कटिंग करून घेतलेली आहे अस्तरवरती आणि आपले असे व्यवस्थित आपल्याला पार्ट जोडून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे खूप कमी वेळ लागतो आणि पटकन कटोरी ब्लाऊज तयार होतो आपला. असे एक एक पार्ट आपण शिवायच्या अगोदर जोडून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मी दोन्ही कटोरी घेतलेली आहे. मेन कपड्यावर ही अस्तरची कटोरी ठेवून आपल्याला पूर्ण कव्हर करून घ्यायची आहे शिलाई. तुम्ही कटिंग करताना मेन फॅब्रिक थोडासा एक्स्ट्रा ठेवायचा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला शिवायला पण सोपं जाईल आणि कुठेच कमी जास्त होणार नाही. ह्या पद्धतीने आपल्याला कटोरी व्यवस्थित अस्तरवरती जोडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपल्याला न चुन्या येऊ देता आपल्याला ही जोडून घ्यायचं आहे आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे आपल्याला तो कटिंग करून घ्यायचा आहे अस्तरच्या बरोबर. तुम्ही बघू शकता ही कटोरी खूप छान आणि परफेक्ट बसते आणि आपल्याला एक्स्ट्रा कपडा पूर्ण हा कटिंग करून काढायचा आहे. आपण कटिंग करून काढलेला आहे एक्स्ट्रा कपडा आणि तुम्ही बघू शकता आता मी टक्स घेत आहे कटोरीचे. दोन्ही पार्ट व्यवस्थित आपल्याला जोडून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. आपण आता साईड पार्ट जोडून घेत आहोत अस्तरवरती. खाली मेन फॅब्रिक आणि वरती अस्तर ठेवून आपल्याला प्रॉपर अस्तर जोडून घ्यायचे आहे. आपल्याला व्यवस्थित आपल्याला पूर्ण अस्तर कव्हर करून घ्यायचं आहे. कुठे चुन्या वगैरे येऊन द्यायचं नाहीये. प्रॉपर अस्तर आपल्याला जोडून जॉईन करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित शिलाई केली तर तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही आणि खूप सुंदर फिनिशिंग येते. जो एक्स्ट्रा कपडा आहे आपला तो आपल्याला कटिंग करून काढायचा आहे. आता अस्तरच्या बरोबर आपल्याला पूर्ण कपडा व्यवस्थित कटिंग करायचा आहे. लक्षात ठेवा, अस्तर कटिंग होता कामा नये. पूर्ण एक्स्ट्रा आपल्याला जो एक्स्ट्रा आहे तोच कटिंग करायचा आहे. कधी पण कटिंग केलं तर एक्स्ट्रा कपडा ठेवायचा आहे.
तुम्ही बघू शकता आपले दोन्ही पार्ट तयार झालेले आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे कटोरी टक्स कसे घ्यायचे आणि कशामुळे खूप छान आपली कटोरी बसते. हे दोन्ही टोक आपल्याला बरोबर पकडायचे आहे आणि तिथे पिनअप करून द्यायचं आहे. तुम्ही पिनअप नाही केले तर तो इकडे तिकडे सरकू शकतो. तुम्ही बघू शकता खालून आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायचे आहे आणि उंचीला आपल्याला 2.5 इंचावर करायचे आहे. प्रॉपर आपल्याला शिलाई करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता पट्टीच्या साहाय्याने आपल्याला सरळ शिलाई आधी मार्किंग करून घ्यायची आहे, नंतर आपल्याला शिलाई करायची आहे. आपली शिलाई करून झालेली आहे आणि आपला जो मधला टक्सचा भाग आहे आपण शिलाई केलेला तो कटिंग नाही करायचा आहे, आतमधल्या साईडला फोल्ड करून द्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता आता कटोरी कसली छान आणि सुंदर बसते आणि टक्स किती छान आलेला आहे. कटोरी जोडण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. गळ्यापासून आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित कटोरी जोडत जायचं आहे, जास्त वळायचं नाही काय नाही.